सत्यनारायणाची पूजा झाली होती. दर्शन बघा.
मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनल Mehul Chiplunkar लगेचच पहिला तास सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा.
दादा आणि वहिनी. सत्यनारायणाची महाराजांची पूजा चालू आहे. दादा वहिनी बसले आहेत. आज आहे वेताळेश्वर देवस्थान उत्सव दिवस दुसरा. दुसरा वेताळेश्वर उत्सव. आज आहे सत्यनारायणाची महापूजा. आत्ताच आपण बघितली. संध्याकाळी जागर, देवीचा गोंधळ आणि कीर्तन, खूपसे छान असे कार्यक्रम आहेत. ते असं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहोत. मस्त देवाचं सुंदर स्वरूप वेताळेश्वर देवता.
काय परिसर, काल होम हवन, भजन, कीर्तन असे कार्यक्रम तुम्हाला आपल्या ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवले आहेत. तुम्ही अजूनही तो ब्लॉग बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग आहे. हे देवस्थान कुठचं, हा देवाचा अवतार कोणता, त्याबद्दल डिटेल माहिती आपण त्या ब्लॉगमध्ये कव्हर केलेली आहे. ओके, तर आज दुसऱ्या भागाच्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे, सत्यनारायणाची पूजा तर दुपारी तर चालू आहे, त्याच्या संध्याकाळी देवीचा जागर आहे, गोंधळ आहे, कीर्तन भजन आहे आणि बरेच असे कार्यक्रम आहेत. काका बसलेले आहेत, त्यांनी आपल्याला खूप सपोर्ट केला, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी मदत केली, त्याचे खरंच धन्यवाद. असा काय आजूबाजूचा मंदिर परिसर, भाविकांची रेलचाल चालू आहे दर्शनासाठी. संध्याकाळी दुपारनंतर तर खूपच होते. तुम्ही काल आपली जत्रोत्सव बघितला असेल. महापूजा चालू आहे, कथा वाचन. त्याने महाराजांची पूजा विधिवत व्यवस्थित झालेली आहे आणि आता बघा आरती चालू झालेली आहे. या आरतीला या मंडळी. वेताळेश्वर दिवस दुसरा, भाविकांची रेलचाल चालू आहे. मागे बघितलं सत्यनारायण महापूजा चालू आहे, भाविकांची रेलचाल जोरदार चालू आहे देवळामध्ये. प्रसाद वाटण्यासाठी दिदी आहे, प्रसाद आहे ना. आणि हे काय पाणी आहे, हिला आहे. आम्हाला वाटलं तीर्थ आहे की काय. वेताळेश्वर. संध्याकाळची वेळ मित्रांनो वाजल्या 6:30 6:45, भजन चालू झालेलं आहे. सुंदर असा देवस्थानाचा परिसर आणि बाजूला भजन चालू झालेलं आहे. भजनी मंडळ महिला. क्या बात आहे.
वेताळची जत्रा लाईव्ह महाराष्ट्र माझा शहापूर केबलवर दाखवली जाते. चॅनल महाराष्ट्र माझा. दादा आहेत. चला, वेताळच्या जत्रेला आपले फॅमिली मेंबर, सबस्क्राईब फॅमिली मेंबर मंगेश आंबवणे साहेब, वहिनी आणि यश आलेले आहेत. कशी काय जत्रेचा अनुभव कसा काय?
एकदम सुरेख, सुंदर, चांगला आहे.
हा, आणि कशी व्यवस्थापन कसं काय वाटतंय?
झकास.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी एकदम जोर जास्त वाटतंय, गर्दी आहे.
मनमोहक आहे.
अच्छा, वहिनी काय म्हणाल तुम्ही? ओके ना, या देवाचं दर्शन घ्या. ओके.
साई शिळेवर बसले हो साई, शिळेवर बसले हो साई. ब्रह्मरूप आहे, विष्णुरूप आहे, ब्रह्मरूप आहे, विष्णुरूप आहे, शिवरूपी
जत्रेचा दिवस दुसरा, बरोबर?
हो, दुसरा दिवस.
दादा एकदम तत्परतेने काम करतायत.
मला डोनेशन पण चांगलं मिळतंय, त्यामुळे मला आनंद आहे.
हा, नक्की नक्की. चला, वेताळेश्वर मंदिर, दुसरा दिवस संध्याकाळ, या देवाचं दर्शन घेऊया. भक्तांची लगबग चालूच आहे. भक्तांची पूजा झाली होती. दर्शन बघा. वेताळेश्वर महाराजाला भक्तांचं बघा ओघ आहे, गर्दी भरपूर आहे, भक्तांची रेलचाल चालू आहे. सुंदर असं देवाचं दर्शन.
देवा प्रसाद घेऊन याचा पोट भरून खा. बाहेर कुठेही पडत ते तळी वाहतात आणि म्हणूनच तुम्हाला त्या तळीतला प्रसाद दिलेला आहे, म्हणजे समाधान.
श्रींचं दर्शन घेतल्यानंतर प्रसादाची सोय आहे. या सगळ्या आपल्या ताई माता भगिनी 2 दिवस नाही आहे, एकदम लीन आहेत. हे बघा, संध्याकाळचे वाजले 7. वेताळेश्वरांचं डे दुसरा आपण दर्शन घेतलं आणि जत्रा चालू झालेली आहे. बघा, आजूबाजूला बघू शकता. थोड्या वेळाने एकदम गर्दी एवढी होईल, पूर्ण क्राऊड होईल. चला, जत्रेचं सुंदर स्वरूप जत्रेत मिठाई, जत्रा जत्रा.
हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा.
ईश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंत.
मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Please subscribe my channel and share with your friends and family. Thank you.